हाय हॅलो नमस्ते. तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा आमचा स्पेशल असा बिर्याणीचा ब्लॉग पण बघत राहा, जे की आता वाजलेत घड्याळात दीड दुपारचे आणि आता आमचं चाललंय, ह्यांनी जाऊन चिकन आणलं तर ह्यांचं चालू झालंय की नाही बिर्याणी करायची बिर्याणी करायची. ॲक्च्युली भात खूप सारा आहे फ्रीजमध्ये, पण ह्यांना तरी पण बिर्याणी खायची आहे, तर म्हणून मग म्हटलं की ठीक आहे आता शंभूला खरं तर खायची आहे.
शंभूला खायची.
हां, तर आता आम्ही मॅरिनेट करणार आहे. तर मी मटेरियल टाकते, वाटलं असं तुम्ही मिक्स करा. मला हे ना ते असं हात घालून ठेवून द्यायला नको वाटतं, असं गिळगिळीत वाटतं. देऊ का? चला तर इकडं टाकायचं चाललंय. मी हळद टाकली, मीठ टाकलंय, हे तिखा लाल आणि थोडंसं दही.
हळद टाकलंय, मीठ टाकलंय, लाल तिखट,
बास लय नका टाकू, मी करताना टाकते.
थोडे दही. दही किती टाकायचं?
दही टाका जास्त, कारण दहीने जरा पाणी सुटतं ना, मस्त ग्रेव्हीसारखं होतं.
हम्म.
मिक्स करा.
नाही, मला कळतच नाही मिक्स करायचं, तुलाच एकटीला कळतं.
ह्याच्यात हात बीत घालतात.
हे बघ, पहिला असा हा चिकन लेग पीस घ्यायचा, असा सगळीकडे असा बुडवायचा आणि नंतर असा तसा हात घालून टाकायचा ह्याच्यात, मिक्स करायचं सगळं.
चालतंय चालतंय, करा मिक्स करा, मिक्स मिक्स.
तुझी काय काय शानी झाली का? हा बघितलं कसं ओरडतो मी. आपल्या मुठीत आहे आपली बायको, माहिती का तुला? ए तुला सांगतोय मी, असं जरा मुठीत ठेवायचं बायकोला. ए आईले हेच नाही मुठीत तर ह्याला काय सांगतोय मी.
त्याला आता बसून ठेवायचं
चल तू
तेच तुमच्या बरोबर.
हेच माझ्यावर दादागिरी करते. चल बाबा, ते तिथं बनवतीये ना
हो की इथं पास हे कॉर्नर जरासं पुढे घ्या, मला झाडायचं मागचं
ते राहू दे. अरे तू थांब रे, ते झाडून बिडून यायला काय रे, एक दिवशी ह्याला मला झाडून बाहेर काढशील. चल. अरे ते हेडफोन माझे चालू आहेत का रे? बरं बघू दे नंतर बघू.
हो तो हो नाही मला. हा तर बघा झालं असं की बाकीच्या सगळ्या रूम आधी क्लीन करून झाल्यात किचन पर्यंत.
चल ना पटकन, ते काय विषय आहे त्याचा बघू दे.
ही रूम आणि तिकडची रूम, दोनच रूम राहिल्यात. आता ह्या रूम मध्ये तर काहीच नाही, फक्त हा पीस आहे. आणि बघा हे शंभूचे एल के जी युकेजी चे बुक्स आहेत जे की ठेवले होते, पण आता शंभू गेलाय फर्स्टला, तर आता हे सगळे टाकून देणार आहे मी. आहे ना शंभूडी?
अरे यूज नसतील झाले तर कोणाला तर द्यायला होतील ना.
तसं पण बुक्स ठेवून काय करायचंय? नाही नाही, नोटबुक असेल त्या ठेवते, पण बुक्स तर सगळे तरी भरवलेलेच आहेत, काही नाही उपयोग, त्याच्यापेक्षा टाकून देते.
भरवलेले ठीक आहे, पण जर भरवलेले नसेल काय तर मग ते
भंगारवाल्याला देता येतात ना, घेतो ना भंगारवाला देता येईल.
मला काय माहित. हम्म. हा, बरं ते बघ ना आधी काय विषय झाला त्याचा. हम्म वाकड तोंड काय करती? हे बरं इकडं मुठीत बसते का बघू दे माझ्या, बघू दे, बघू. अशी अशी मुठीत राहिली पाहिजे.
आ तर बघा तांदूळ शिजून दोन्ही चाळण्यांच्यात ओतून ठेवलाय नितळण्यासाठी. हे मीच केलं बरं का, ही इतक्या वेळ मोबाईल बघत होते मी, फक्त त्यांना म्हटलं की हे करपल फक्त एकदा हलवा.
हे मोबाईल बघत होते वाले. माझं जरा रिसर्च चालू होता युट्यूबवर.
हो काय रिसर्च करतात काय माहिती.
हे काय चिकन
शिजलंय ना? ओके मध्ये शिजलंय
शिजलंय शिजलंय. नाही नाही विषय काय असं का केलंय?
का?
लाल लाल का दिसत नाही?
हा मला मी पण तेच कन्फ्युज झाले. मला वाटतं दही जरा जास्त पडलं काय माहिती.
ठीक आहे, नाही तिखट मग मला वाटतंय नसेल झालं काहीच, है ना?
अच्छा काय माहिती.
ठीक आहे बघूया.
तिखट करायचं का जरा तडका मारते की मग.
हा तडका मार तडका. असं झणझणीत झाल्याशिवाय नाही चांगलं लागत रे.
हा माझं पण तसं ते, पण शंभू जरा हे करतो मग कानकून करतो खायला, म्हणजे खातो तो पण जरा कानकून करतो ना.
खातं किती?
जरा टेस्ट बघा बरं तिखट आहे का
हा हा बघणार अशा गोष्टी मला आधी सांगत जा.
कमी. रस्सा देते फक्त हातावरती टेस्ट करायला.
हे मग पळा तिकडं, तूच कर.
हाय तिखट पण जरा कमी आहे.
आहे का? ठीक आहे चालतंय मग, बस झालं मग, असू दे.
आणि ह्याच्यात काय टाकलं आता त्यावेळेला असं मोबाईल बिझी होता तर ब्लॉग नाही काढला, तर त्याच्यात फक्त मी कांदा टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट, परतून त्यात चिकन टाकलं जे की मॅरिनेट केलेलं होतं तेवढंच, आणि लाल तिखट आणि बिर्याणी मसाला.
आणि दही
तर आता फक्त लावायचं थर, बस एवढंच.
बस एवढंच झालं.
ए तू काय वाजवते? छोटा बर्गर आहेस का?
अरे डमरू नवीन सिस्टम आणतंय काहीतरी.
नवीन सिस्टीम नाही, सिस्टीम जुनीच आहे, पण विषय असा आहे की
अच्छी अच्छी
दोन कलर आहेत, त्यातला एक एक्सपायर झालाय. हा एक्सपायर म्हणजे ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग डेट एकवीसची, पण बेस्ट बिफोर किती आहे बघा बरं, झाला असेल असं मला वाटतंय.
एक्सपायर कशाला ठेवला? मग एक्सपायरच झाला असेल आता, झालाच असणार आहे.
हम्म एकवीसची, आणि हा आहे तेवीस जूनचा.
संपलेला आहे हा.
हम्म ठीक आहे तो टाकून देते. मग हा वाला राहू द्या, लेमन येल्लो कलर आहे. तर फायनली <coughs> मी वरनं तडका मारला, त्याच्यावर ठसका सुटला घरात.
लेमन असू दे नाही तर वाकडा कसला बी असू दे.
तर थर पण लावून झाले, एकावर एक एकावर एक एकावर एक असे दोन चार.
आणि हे असं थोडासा थोडासा गावातले टाकला.
थोडासा कलर टाकते आता, ऑरेंजच कलर, आता ऑरेंजच कलर राहिला तसा पण.
दूध टाकायचं असतं ना त्याला.
ग बसा, काय पण नका नवीन शोध लावू.
अरे हा खरं तुला माहितच नाही बिर्याणी कशी बनवतात. हे काय
कलर असं सोडायचा.
सेंटरला बी सोड ना.
करू का अजून? ऍक्च्युली झालं काय की चिकनला लय पाणी सुटलेलं, तसं पण त्याचा रस्सा झालाय ना.
नाही बस झालं. हम्म ओके डन.
तर डन झालेलं आहे. आता फक्त बटर राहिले ना टाकायचं. बटर कुठे? बटर. तर मी हमेशा तूप टाकत असते वरतून.
टोस्ट टाकायचं ना, बटर कशाला?
गवसावर खारी टोस्ट बटर ना.
खारी. हम्म.
हा तर हमेशा मी तूप टाकत असते, पण झालं असं की सध्या तरी तूप होत नाही आमच्याकडून. तर विषय असा झालाय की शंभूला आजकाल दुधात साई लागते खायला. दूध पिताना तो कधी पण म्हणतो की मम्मा साई दे, त्याला साई दे, त्याच्यामुळे साई राहत नाही, त्याच्यामुळे तूप पण बनत नाही. तर विकतच आणायला लागणार आहे आता आपल्याला तूप. पण ठीक आहे, तोपर्यंत बटर टाकते.
अरे किती वेळ ते बटर टाकायला?
आपलं कामच आहे असं. अहो लय हे झालंय ना, हा मेळ मेल्ट झालंय पूर्ण.
घाळ ते बाहेर ठेवलेलं तो फ्रीजमध्ये ठेवायचं अरे थोडंच एवढं टाकते तू एक एका वेळेस.
असू द्या,
आईला अवघड आहे तुझं.
आपल्यालाच खायचं ना.
अरे आपल्याला खायचं म्हणजे काय एका दिवशी एवढं बटर कोलेस्ट्रॉल वाढेल की सगळं.
वाढू द्या हो. मी आहे ना, काय टेन्शन घेता एवढं?
अरे तू आहे म्हणूनच वाढणार आहे ते.
काय माणूस राव.
हम्म.
तर आता थोडा वेळ ह्याचा दम बसून देते. मी एक दोन वेळा <laughs> बिर्याणीला
दम दे, दम दे, आत्ता दम दे त्याला दे. मला जसे दम देते तसा दे बिर्याणीला दम दे. हा बघू तर कसा दम देते, मला कसा देते तसा.
ती घाबरत नाही, तुम्ही घाबरता. ए लवकर हो.
हा दे दम, अजून दे, जोरात दम दे जरा, जोरात दे, जोरात दम दे.
दिला की दम. <laughs> जोरात नाही, एवढाच माझा आवाज आहे, याच्यापेक्षा जोरात नाही येत द्यायला.
अरे असं समज मी येते त्यान दम दे आता. हा कसा वाढला आवाज, कसा वाढला?
ए दम दे. <laughs> वाढला ना, तुम्हाला इमॅजिन केलं ना मी तिथं, म्हणून वाढला आवाज जरा.
हा मग हम्म
आणि त्यातलं त्या शंभूला इमॅजिन केलं असतं तर मग मी चोपलंच असतं डायरेक्ट.
हम्म
<laughs> तर आता बारीक गॅसवरती हे जरा दहा पंधरा मिनिटं ठेवूयात. चला तोपर्यंत तोपर्यंत आपण काय करू माहितीये का, ह्याची कोशिंबीर करूयात मस्त मस्त यमी यमी.
तूच कर.
मीठ
दही आहे ना रे, थांब मी तुला दाखवतो काय करायचं.
काय
ठीक आहे ठीक आहे, तू कर. मी मी थांब, तू काय करू नको, फक्त ते काढून दे, मी करतो मग नंतर.
हा तुम्ही काय करणार, तुम्ही करणार काय सांगा आधी.
हा मी कर, तुला काय करायचंय मी करणार.
अहो मला जे करायचं तेच तुम्ही करणार आहात.
हा मग कर मग तूच.
हो, थांब मी करतो ते. मी असं करणार आहे की ह्याच्यात काकडी, कांदा आणि हे टाकणार आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, ह्याच्यातच टाकणार आहे मोठे मोठे तुकडे आणि त्यातच दही टाकणार आहे आणि फिरवणार.
हा कोथिंबीर. हम्म वा, अरे तू कशी काय म्हणजे पहिल्यापासूनच एवढी टॅलेंटेड आहे का आत्ता?
तुम्ही काय करणार होते आता हे सांगा.
मी आहे ना तेच करणार होतो.
मग जसं काही नवीन काहीतरी असल्यासारखं, थांब तू काहीच करू नकोस, तू हे कर ते कर असं म्हणत होते.
असं बोलतात का नवऱ्याला?
हो असंच बोलतात.
असं बोलतात का?
यस असंच बोलतात.
बरं ठीक आहे, असू दे.
उलट मी जरा जास्त रिस्पेक्ट देते का तुम्हाला असं वाटतंय का?
तू रिस्पेक्ट देवा देवा खरंय का हे? बघ नाही, देव पण नाही म्हणलं.
<laughs> देव म्हणला हो खरंय, मला इथपर्यंत आवाज आला देवाचा.
हम्म
<laughs> तर एक गोष्ट तुम्हाला, मला म्हणजे बरेच दिवस झालं माझं चाललेलं की तुमच्यासोबत ते सांगेल, तुम्हाला ते शेअर करेल. तर काही मी बघा तुम्ही मध्यंतरी बघता की मी हल्ली युट्यूबच्या शॉर्टला प्रमोशनचे व्हिडिओ खूप करते. प्रमोशन म्हणजे की असं काही आलतू फालतू कोणतं प्रमोशन नसतं किंवा तर त्या प्रमोशनच्या व्हिडिओच्या खाली आलेलं की तू पैशासाठी हे सगळं करतेस, आम्हाला खोटे प्रोडक्ट घ्यायला लावते की काही साईड इफेक्ट झाला. तर सगळ्यात पहिली गोष्ट अशी की प्रत्येक जण पोटासाठीच प्रत्येक जण काही ना काही पैसे मिळवण्यासाठी करत असतं आणि ऑफकोर्स हा काही चुकीचा मार्ग नाहीये. तर मला सांगा, तुम्ही टीव्ही बघता तर टीव्हीवरती किती सारे ऍडव्हर्टाईज येतात, इव्हन रमीची वगैरे ऍडव्हर्टाईज अमिताभ बच्चननी केली आहे. मग तुम्ही त्यांना गेले का बोलायला की बाबा हा रॉंग आहे असं आपण त्यांना म्हणू शकत नाही. हा बाबा ते एक फेमस व्यक्ती आहे, सेलिब्रिटी आहे, सो ते प्रमोशन करतात, त्यांच्याकडून ऍडव्हर्टाईज करून घेतली जाते. तर मी म्हणत नाही की मी सेलिब्रिटी आहे, मी एक छोटीशी क्रिएटर आहे, पण ठीक आहे ना की थोडीशी ऍड करते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी असं कुठलं इफेक्ट तुम्हाला प्रोडक्ट दाखवलं नाही जे मी आतापर्यंत केले, सनस्क्रीन किंवा कोणत्या तरी फेसचे, हा फेसचे क्रीम किंवा मग हेअर स्प्रे वगैरे, तर ऑफकोर्स ते मी स्वतः पण यूज करते आणि तेच तुम्हाला दाखवले आणि यूज करून दाखवते मी व्हिडिओमध्ये पण.
यूज केलेले.
आणि त्याचे काही साईड इफेक्ट नाहीत, भले त्याचा कुठला इफेक्ट नाही झाला तरी असं होऊ शकतं की त्याचा इफेक्ट नाही झाला पण साईड इफेक्ट तर शंभर टक्के होणार नाही, कारण मी त्यातले वरचे इन्ग्रेडियंट्स आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी बघूनच प्रमोशन करत असते. तर तुम्ही त्या प्रोडक्ट घेतले तरी काहीच हरकत नाही, पण एक माझं एक ते काम झालंय की बाबा ते प्रमोट करायचं तुम्हाला, हा पोटासाठी मी पण करते बघा.
पोटासाठी करते ना तू? बघू पोट तुझं. हा, ह्या पोटासाठी करते.
हा तर असं नका की समजू की ही पैशासाठी हे सगळं करतात. प्रत्येक जण प्रत्येक गोष्ट पैशासाठीच करत असतात. तुम्हाला माहिती की मी आधी जॉबला होते, पण मी आता सध्या जॉब वगैरे पण सोडलाय. माझं एकमेव हे झालं इन्कम हा हाच आहे.
इन्कम सोर्स.
सो मग मला पण ते करणं गरजेचं आहे. म्हणजे मी जे काही दाखवते इन्स्टावरती पण मी काही ऍप वगैरे तुम्हाला दाखवते, बेटिंग ऍप वगैरे, हे बघा फक्त ते सांगायचं माझं काम आहे, तुम्ही करा असं मी म्हणत नाहीये, तुम्ही कोणते प्रोडक्ट विकत घ्या असं पण आम्ही अजिबात म्हणणार नाहीये. पण जे मला भेटलेत ते मी स्वतः पण यूज करून दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि नक्कीच त्यात काही गैर नाहीये, चुकीचं नाहीये. कारण काही प्रोडक्ट्स असे असतात ना की ते चांगले असतात पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही, तर मग माझं तेच काम आहे की ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं की बाबा हे पण तुमच्या स्किनला सूट होऊ शकतं, तुम्ही उन्हात जाताना हे लावू शकता. तर इतपत मी माहिती देत असते. असं काही तुम्हाला वगैरे म्हणते का की नाही तुम्ही हे घ्याच, हे तुम्ही घेतलंच पाहिजे, असं तर नक्कीच नाही. तर प्लीज त्या प्रमोशनचा चुकीचा अर्थ घेऊ नका अजिबात. म्हणजे कोणतेही प्रमोशन असू द्या इन्स्टाचे, युट्यूबचे, आणि इन्स्टावरती जर मी कधी कुठे पैसे गुंतवायला सांगितलं तर तुम्ही स्वतःहून अजिबात पैसे गुंतवू नका. जर ते गुंतवले तर तुम्ही तुमच्या भरोशावर, तुमच्या जबाबदारीवर गुंतवा, कारण कधी कधी त्यातनं प्रॉफिट पण होऊ शकतं, कधी कधी लॉस पण होऊ शकतो. तर मी असं सांगत नाही, फक्त ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आहे माझं. सो तुम्ही ते करा किंवा नका करू, ते तुमच्यावरती डिपेंड आहे. आता टीव्हीवरती तुम्ही किती सारे ऍडव्हर्टाईज बघता आहे की नाही, तर आता ते सगळे ऍडव्हर्टाईज, आता सपोज साबणाची ऍडव्हर्टाईज आली तर लगेच तुम्ही दुकानात जाऊन साबण घेता का? टूथपेस्टची येते, रमीची येते, रमीची तर मोठे मोठे सेलिब्रिटी ऍडव्हर्टाईज करतात, मग तुम्ही लगेच रमी खेळता का? तर त्याच टाईपचं हे समजा आणि इग्नोर करून टाका, ठीक आहे, एवढंच म्हणायचंय मला. तर आता मी इथं काकडी चिरलेली आहे, कांदा पण टाकायचा का नको?
तो काय विषय काकडीचा असा बारीक करणार होते ना का ते मिक्स करणार आहे तो आता?
ऐका ना, आप बस देखते जाओ, ये देखो मैं ऐसे करूंगी.
हम्म.
ऐका ना, कांदा नको ना, कोशिंबीर हा थोडीशी करायचं बघ.
कांदा पण टाकावा लागतो. खिमा खिमा झाला त्याचा.
हा नाही एवढा खेमा झाला, कांदा पण
हा, आता कांदा पण टाकावा लागेल त्यात.
कांदा नव्हता टाकायचा मला, तुम्हीच काढले कांद्याचं बजार.
चिर चिर. इकडं हेलिकॉप्टर, हे काय आहे? हेलिकॉ हे हेलिकॉप्टर तुला ना
हम्म बंद पडलेले हेडफोन घालून बसले जेवायला.
शायनिंग मार चालू आहे बाबा, ते बंद करून.
चालू आहे. हा बाय. हम्म तर नेहमीप्रमाणे मी बनवली, याचा अर्थ बिर्याणी मस्त अप्रतिम, आणि कोशिंबीर पण छान झाली बघा खाऊन तुम्ही.
हा मग क्वेश्चन. आणि मी बनवली असती तर खाणारच ना, खाणारच ना, मी काय सोडणार आहे का?
हम्म खावा खावा मस्त. तर आता आम्ही बसलो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. चला
राडा किती तो राडा
वाटत तरी होतं का आपल्या ह्या हॉलमध्ये काय राहणार असेल म्हणून, किचन मध्ये वगैरे तर मला वाटत होतं.
हा नव्हताच राडा, तो काढलाय बाहेर याला.
हो की मग, पण तो आहे तेवढा म्हणून निघालाय ना. आणि हे माझं इन्स्टाचं वन मिलियन झालेलं, तर हे अजून जपून ठेवलंय की युट्यूबच्या वन मिलियनच्या सेलिब्रेशनला यूज होईल म्हणून.
काय गरज होती बाहेर काढायची? अरे पण वीस रुपयाला भेटतं ते, तेवढ्यासाठी तू ठेवलंय ते.
पण मला नाही टाकावं असं वाटत. इव्हन ते शंभूचा हॅपी बर्थडेचा बॅनर आहे, तो त्याच्या पहिल्या बर्थडे पासून मी जपून ठेवलाय. आता त्याचा सहावा बर्थडे म्हणजे सहा वर्ष झालं जपून ठेवलं.
कशाला?
मग दर दरच वर्षी लागणार आहे ना त्याला बर्थडे. ए हे कशाला ठेवलं इथं? दर <laughs> पसारा आवरता आवरता झाले साडेपाच आणि झालं असं की मी चहा ठेवला. आता तुम्हाला तर माहिती आहे, मी नेहमी सांगत असते की आम्ही चहा कोणीच पित नाही, म्हणजे घरात चहा फक्त इतरांसाठी बनवला जातो, घरातल्या व्यक्तींसाठी नाही. तर मम्मी यांचं बांधकाम चालू आहे आमच्या सोसायटीमध्ये, माझ्या मम्मी पप्पांचं. सो तिकडच्या कामगारांना चहा बनवून देते ह्यांच्याकडं, ते घेऊन चालत.
पत्नीच्या त्रासाला कंटाळून पत्नीच्या त्रासाला कंटाळून पती फरार.
होय कुठं लिहिलंय बघू द्या.
मुलाच्या त्रासाला कंटाळून त्याचा पप्पा घर सोडून निघून गेला.
हा बघ शंभू, शंभू बघ, ऐक.
पत्नीच्या त्रासाला कंटाळून नवरा फरार.
हो काय बी काय बी बघू द्या कुठे ही बातमी, कुठे आहे कुठं?
अरे इथं हाय हाय प
पतीला गंडा घालून परदेशात, पत्नीला गंडा घालून परदेशात फरार आहे.
पत्नी
आणि हे पतीच्या पत्नीच्या त्रासाला कंटाळून काय बी खोटं वाचतात,
आणि मुलाच्या त्रासाला पण कंटाळून त्याचा पप्पा फरार.
काय बी काय बी खोटं खोटं काय बी वाचतात. मला वाटतं खरंच वाचतात. गवसा धरा ठेवा. तर बघा आता हॉलचं फायनल लुक कंप्लीट झालंय. जास्त काही नाही केलं. इथं थोडेसे शंभूचे न लागणारे बुक्स होते यू के जी एल के जीचे, ते सगळे टाकून दिलेत. आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती आधी एका बॉक्सवरती ठेवली होती, ती फक्त खाली ठेवली आणि थोडीशी क्लिनिंग केली, जाळ्या वगैरे काढल्यात, फ्रेम वगैरे क्लीन केल्यात. इकडे ही महाराजांची मूर्ती क्लीन केली. असं थोडंसं क्लीन वाटतंय, जास्त काही इथं गबाळ नव्हतंच, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.